साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती रमाई आंबेडकर उद्यान, सांगली येथे उत्साहात संपन्न झाली. रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश सचिव जगन्नाथ ठोकळे, रोजगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरुण आठवले, शहराध्यक्ष बापूसाहेब ठोकळे, सचिन ऐवळे, संतोष कांबळे, शहाजीराव मोरे, बाळासाहेब गोतपागर, कुमार पवार, शिवाजी लांडगे, गजानन साबळे, सुशांत कांबळे, आप्पासाहेब तंगडी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिलेबी वाटप करण्यात आले. हे बातमी संकलन नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले. नमस्कार ग्राहकांनो, आपला कोहिनूर लिलन शॉप घेऊन येत आहे आपल्या ग्राहकांसाठी एक मस्त ऑफर. आता लिलन शर्टिंग घ्या आणि मिळवा तीस टक्के डिस्काउंट आणि लिलन सोडून बाकी सगळ्या शर्टींवर मिळवा पन्नास टक्के डिस्काउंट. मग आहे की नाही मस्त ऑफर? आणि कटपीस आहे तर तेराशेचे आता फक्त आणि फक्त एक हजारमध्ये. आणि आपली ऑफर चालू होते आहे. नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.